नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत babafalooda खायला कुर्ल्याला. तर आमची आता बड्डेची पार्टी झाली, म्हणजे बिर्याणी वगैरे आमचं खाऊन झालेलं आहे. आणि पोरं म्हणतायत की मम्मी पार्टी द्या आम्हाला अजून काहीतरी. तर म्हटलं चला आपण babafalooda खायला जाऊया. आता रात्रीचे वाजलेत 10:15 आणि घाटकोपरपासून कुर्ला काय एवढं लांब नाही आहे. म्हटलं चला जाऊया पटकन, गाडीने जायचं आणि गाडीने यायचं आहे. एक 5-10 मिनटं लागतील जायला. तर चला आता आपण बाबा फालुदाजवळ गेल्यावरच पुढं बघूया. चला आता आम्ही निघालोय पावसामध्ये. अंजू वैभव पुढे आहेत. अरे पाऊस गेला रे थोडासा आहे. अरे माझी छत्री अटकली खाली. घाण बघा, टायगर ओरडतोय तिकडं. चालू आहे. चल तुझ्या पोटात कशी जागा करायची ते आम्ही करतो. कोंबून कोंबून न्यायचे का तुला, पहिलेच सांगते.
अरे सुजल, तू आमच्यासोबत बसू शकतो.
हे वैद्य गाडी तू चालव, त्याला नको देऊ.
या बसू शकतो आतमध्ये सुजल, कायला भिजत जातोस?
हा ये ना.
बरं मागात तिघीच आहे, जा बरं जायचं तर.
हे बसा कुठं पण, नाही तर नका बसू.
हा चला,
हे त्याला दाखवू, तुम्ही चला पुढं.
हे तिघं पण आलेत.
हे नको, यांना मागायचं. हे नको, तो वैभव चालवतो.
तिघ जण गेले पुढं, आम्ही राहिलो मागं. जाऊ दे त्यांना पुढं जाऊ दे, नाही तर रेसिंग रेसिंग खेळत बसतील. एवढ्या रात्रीची पोरं babafalooda खायला चालली. हा
रिक्षा.
तुम्हाला काय थंड वगैरे वाजत नाही का हो?
दे मोहसिन काय दे.
आम्हाला गरम होत आता.
गरम होतंय. वा वा, ही ये मौसम की बारिश, ये बारिश का मौसम. हा मग पाऊस आहे चालू. आणि इथे कसली स्क्रीन लावले, भिजले ना. चांगलं सांगत होती बाईक गाडीत या एकाने, तरी गेलेत बाईकवर स्कूटीवरून. मटेरियल ऑर्गनायझेशन आलं का नाही अजून? आला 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 आलं आला babafalooda. मेनू कार्ड बघायला ये ना इकडं. 6 हाफ और एक फुल बाबा स्पेशल.
मागच्या वेळेस आपण त्या तिकडच्या काउंटरमध्ये होतो, आता इकडच्या काउंटरमध्ये, कारण खूप खूप गर्दी झाली ना, म्हणून इकडे आम्हाला त्यांनी पाठवलं. पण इकडे पण चांगलं आहे, स्पेस चांगला आहे आणि खाण्यासाठी खास करून इकडे बघा असं मस्त काउंटर हे केलेले आहे, है ना. इथे असं उभं राहून खाण्याचं. मागे आम्ही आलो तेव्हा आम्ही गाडीतच बसून खाल्लेलो, पण आता कसं आहे. आणि इथं सेल्फी पॉइंट आहे वाटतं हा छोटासा babafalooda. इथे पण तसंच आहे. हिची चालले मस्त फोटो शूटर आणि फोटोशूट करते. हा काढ काढ काढ, नाही घेत, लय लाजते बाई, लय लाजते. खूप फेमस असा हा babafalooda आहे कुर्ल्याचा. तर तुम्ही कधी जर असाल इथे, म्हणजे जवळ कुठं आसपास राहणारे, तर नक्की येऊन विजिट द्या, कारण हा फालुदा खूप खूप छान लागतो. मी एकदा आले, खाल्ले आणि व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे त्याचा, आपल्या याच चॅनेलवरती टाकलेला आहे. तर तुम्ही पण या आणि या फालुद्याचा आनंद आस्वाद घ्या. कितना बजे तक चालू रहता है? 1:30. और सुबह कितना बजे खुलता है? सुबह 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 एक, दोपहर को? हाँ, अच्छा, तो सुबह नहीं खुलता, रात को 1:30 बजे तक. अच्छा. वाव, आमचे फालुदे आलेले आहेत, एक नंबर. हा फुल आहे आणि हे तीन आम्ही हाफ घेतलेत, पण हाफमध्ये सुद्धा क्वांटिटी बघा एवढी नाहीये, काय थोडासा डिफरन्स आहे फक्त बस.
काय नाही, हाफ 150ला आणि फुल 180ला आहे.
हां, तीच तर डिफरन्स आहे. अरे वा,
येस.
सुजल घे, सुजलला संपणार आहे, सुजलने अर्धा पोट ठेवलेला आहे रिकामा. अंजू ये लवकर,
आता आता फालुदा.
खाती का गप? ए ए यशवंत ये ना बाबा लवकर,
अरे जरा लांब ना घे ना.
सगळं वितळायला लागलंय. ए अंजू ये ना, ए बाई ये ना लवकर, खा ना.
लांब ना काढ जरा.
टिश्यू दे ना.
ए हा, ए हा.
ए तुझ्या नादी लागू खाऊन घे.
हे बघ, गळायला लागलं.
ए खा रे यश, तू खा, यांच्या नको नादी लागू. ए तू का मागं गेला सुजल, ये नाही का?
हे तू तर काढ.
अरे गप ना सुमित, खाऊ दे ना त्यांना. आता काय
अगं आमचे, अरे यार चुटकी मार ना.
फालुदा आम्हाला सुरकी मारू.
नाईस.
सांडवलंच डायरेक्ट त्यांनी. तुमच्या मारताय.
वितळायला लागलं, मग काय करतील आता?
जरा नाही.
हा बघा, हा बघा ससा. सगळ्यांचं फालुदा आहे ना या पंख्यामुळे वितळायला लागलाय. आणि यांचा फोटोशूट काही संपत नाही भावा बहिणींचं दोघांचं. आणि हा सुमित फुकट तिला नुसता खूप त्रास देतोय. लवकर सुरकी सुरकी मार, सुरकी मार डायरेक्ट. कशी टेस्ट आहे? मस्त. ए अंजू कसा आहे मग? आणि म्हणते मी खाणार नाही, मी खाणार नाही, मी खाणार नाही. बरोबर खाते आता चांगली नाकाला लागेपर्यंत. बघ ना. चला मी पण खाते. मस्त. आता आम्ही सगळं संपवतो लवकर.
Sujal, how is it? How is it? नाही बाबा, मला खरंच नको, लय गोड गोड झाला. How is it?
ए हा मिक्स करायचा असतो का मिक्स ऑलरेडी असतो?
बाबा Always special.
Mama please review. तुझं सांगतात.
10 of 10.
Mister Sameer.
1 of 10.
बघा हे सगळे कसे हावऱ्यासारखे खातात.
आणि हिला कोणीच दिले नाही. हिला व्हिडिओ पकडायला ठेवला आम्ही, मोबाईल पकडायला. अंजू तू एक कंप्लीट करू शकतेस ना? मग काय काय करणार? घरी घेऊन जावं लागेल तुला. तू खाणार आहे? मी नाही खाणार आहे. तुझ्या फ्रेंडला दे.
खूप गोड आहे म्हणून मी खात नाही तो. केक पण गोड. मला डायबिटीज आहे, मरल बिरल लवकर.
ए असं कोणाला डायबिटीस नाही होत.
होतं होतं. अगं मला चक्कर येते जास्त गोड खाल्ल्यावर.
गोड खाल्ल्यावर चक्कर येते.
हा मला येते, मला येते.
झाडं बघा इथं कशी लावलीत, असं वाटेल ही प्लास्टिकची झाडं आहेत, पण झाडं प्लास्टिकची नाही आहेत. इथं खरोखर माती टाकले आणि किती छानपैकी अशी मस्त झाडं लावलेली आहेत. ती बघा खरोखरची झाडं आहेत. आणि हे सगळं प्लास्टिक आहे का काय आहे रे? पत्र आहे वाटतं का फायबर आहे? लोखंड आहे, स्टील आहे, स्टील आहे ना. मस्त असं हे केलेलं, याच्या खालून सुद्धा अशी लाईट लावलेली आहे. किती छान वाटते. पाऊस बघा किती जोराचा आलाय आता. वाजले असतील आता 11 तरी वाजले असतील.
मस्त होता ना पण. आणि हिने पार्सल घेतलंय बघा. <laughs> हिला संपला नाही, <laughs> हिला संपला नाही, हिने पार्सल घेतलंय. त्यांना कागद वगैरे मारून दिला ना त्यांनी, प्लास्टिक मस्त. यांचं पण झालंय सगळ्यांचं. हे आपल्या छत्र्या कुठे आहेत?
एकच तर होती.
हा, ही छत्री कोकऱ्याची आहे हा. सांभाळून ठेवायची. तुझा फालुदा संपत नाही. आता आम्ही पार्सल पण सांगितलंय, तर आम्ही आता पार्सल पण म्हणजे घ्यायला गेलाय. ऑर्डर दिली पार्सलला, आईला, टायगरच्या पप्पांना आणि टायगरला आईस्क्रीम. आ गया, चलो thank you. चलो अभी हो गया. ए मैनेजर साहब जी है, नमस्ते.
सबको मॅनेजर मॅनेजर करताय.
नमस्ते चाचा जी. तुम्ही कोण आहात मला पहिले ते सांगा.
पहिले मी कस्टमर, मतलब कस्टमर आहे.
कस्टमर आहात ना? अच्छा
फर्स्ट टाइम मी इथं आलेला, पण मला असं वाटलं की बाबा फालुदाचा टेस्ट कसं आहे, पण फर्स्ट टाइम आल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं आणि आईस्क्रीम वगैरे एक नंबर होता, A1 होता, खूप आवडला मला.
अच्छा.
Thank you.
राहणारे कुठे आहात तुम्ही?
मी राहायला इथं घाटकोपरला आहे.
अरे मग आम्ही पण घाटकोपरचेच आहोत.
हो, घाटकोपरला कुठे?
भटवाडीमध्ये खंडोबा रोड जायला आहे ना, ईस्टला आहे, आम्ही वेस्टला आहे.
मी घाटकोपर ईस्टमध्ये राहतो.
आम्ही इथेच राहतो, आम्ही कुर्लावालेच आहे. हे आमचा बाबा आमचाच आहे, babafalooda आमचाच आहे.
कुर्लामध्येच आहे. तुमचंच आहे ना?
कुर्ला की शान आहे, कुर्ला की शान babafalooda. एकदा परत या,
नक्की नक्की येऊ आम्ही, येऊ आणि आमच्या फॅमिलीला पण सांगू, आमचे म्हणजे सबस्क्रायबर आहेत त्यांनाही सांगू की तुम्ही इथून कधी गेलात तर नक्की या बाबा फालुद्याची एकदा ट्राय करा.
एकदा लाईफ मध्ये एकदा ट्राय करा बाबा फालुदा.
कारण हा बाबा स्पेशलच आम्ही आलो की प्रत्येक वेळी बाबा स्पेशलच ट्राय करतो.
बाबा स्पेशल, बाबा स्पेशल. या आमच्या कुर्ल्यामध्ये तुमचा welcome आहे.
<laughs> चला धन्यवाद. पार्सल येणार आहे म्हणून थांबलोय, आमचं खाऊन झालेलं आहे. तर तुम्हाला बाबा फालुदाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. बाय.